नमस्कार लाडक्या बहिणींनो, आत्ताची ताजी अपडेट म्हणजे एकनाथजी शिंदे यांनी एक मोठी घोषणा लाडक्या बहिणींसाठी केली आहे. बऱ्याच महिलांच्या खात्यावर आठवा हप्ता आलेला आहे. आज घोषित करण्यात आली की लाडक्या बहिणींच्या हप्त्याची तारीख सगळ्या महिलांसाठी आनंदाची महत्त्वाची बातमी आहे. बघा, आज 18 फेब्रुवारी आहे. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडक्या बहिणींचा आठवा हप्ता वाटप करण्याचे घोषित केले आहे. सगळ्या पात्र महिला बँक खात्यात या 10 जिल्ह्यात रुपये आता वाटप करण्यात येणार आहे, अशी घोषणा एकनाथजी शिंदे यांनी केलेली आहे. आज बघा 10 जिल्हे आणि उद्या 10-15 जिल्हे अशी मिळून 25 जिल्ह्यांमध्ये आपला हप्ता वाटप करण्यात येणार आहे. आज 10 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे आणि लाडकी बहिणींचा 1,500 रुपये हप्ता डायरेक्ट आता बँक खात्यात येणार आहे. त्यानंतर 15 जिल्हे निवडले आहे आणि या जिल्ह्यात तुम्ही असाल तर थेट तुमच्या खात्यावर 1,500 रुपये येणार आहे. तर हे 10 जिल्हे आजचे कुठले आणि 15 जिल्हे उद्याचे कुठले हे आपण सविस्तर व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ त्यासाठी माहिती करून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आपल्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. उपमुख्यमंत्र्यांनी घोषित केलेले आहे की आज 10 जिल्हे आणि उद्या 15 जिल्हे म्हणजे मिळून 25 जिल्हे, तुम्हाला 25 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप करण्यात येणार आहे. तुमचा जर ह्या 25 जिल्ह्यांमध्ये जर नंबर असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मी 25 जिल्ह्यांचं नाव देखील सांगणार आहे, तुम्हाला शेवटपर्यंत पाहत राहा. राज्यातील सर्व लाडकी बहीण योजनेत पात्र महिला फेब्रुवारी हप्त्याची वाट पाहत आहे. आत्तापर्यंत सर्व पात्र महिलांना 7 हप्ते आले आहेत. बघा, आत्तापर्यंत पात्र महिला, अपात्र महिला यांना हप्ते आलेले आहे आत्तापर्यंत, पण आता इथून पुढे अपात्र महिलांना हप्ता येणार नाही. जरी देखील तुम्हाला हप्ता आला, जानेवारीचा जरी हप्ता आला असेल, फेब्रुवारीचा जरी हप्ता आला असेल, तर तुम्ही पडताळणीमधून अजून तुमची पडताळणी झाली नाही आहे, त्यामुळे तुम्हाला हप्ता आलेला आहे. पण तरी देखील तुम्हाला घाबरायचं कारण नाही आहे. तुम्ही जरी हप्ते घेतले असतील, तुमच्या खात्यावर जरी हप्ता जमा झाला असेल तरी कुठल्याही प्रकारे घाबरून जाऊ नका, तुमचा हप्ता काही रिटर्न घेणार नाही असं सरकारने स्पष्ट सांगितलेलं आहे. आपल्याला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे, उपमुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे आणि अदितीताई तटकरे यांनी देखील सांगितले आहे की कुठलंही हे जे मानधन आहे हे परत घेतलं जाणार नाही, त्यामुळे अजिबात घाबरून जायचं नाही आहे. फेब्रुवारी हप्त्याची वाट पाहत आहे तर आत्तापर्यंत सर्व पात्र महिला अपात्र महिलांना 7 हप्ते आले, बरोबर. परंतु आता यापुढे अपात्र महिला वगळून सरसकट सर्व पात्र लाडक्या बहिणींना 1,500 रुपये हप्ता खात्यावर जमा होणार आहे. आता पात्र महिलांच्या खात्यावर 1,500 रुपये जमा होणार आहे.
आत्तापर्यंत तुम्हाला 1,500 रुपये खातं जमा होणार आहे. पण तुम्हाला सांगते, मार्चनंतर आपल्याला 2100 रुपये हप्ता होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला 2500 रुपये हप्ता होणार आहे. पण हाच जर हप्ता आहे ना, हा 1,500 रुपये जर हप्ता आहे आपल्याला येतो तो हा 1,500 रुपये हप्ता आणि प्लस मार्चचा जर आपल्याला हप्ता मिळाला 2100 रुपये, तर असे मिळून आपल्याला 3600 रुपये यायला बसलेत खात्यावर. कारण या अगोदरसुद्धा सरकारने आपल्याला 2-2 महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना दिलेलीच आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते, आत्ता ह्यापुढे देखील जर 2 महिन्यांचे पैसे दिलेच आपल्याला तर चांगलंच आहे लाडक्या बहिणींना, कारण एक खट्टी 2 महिन्याचे पैसे येतील, 3600 रुपये येतील. त्याचबरोबर अपात्र महिलांना पैसे मिळणार नाही, पात्र महिलांनाच पैसे मिळणार आहे. आज 10 जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप होणार, उद्या 15 जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप होणार, म्हणजे असे एकूण 25 जिल्ह्यांमध्ये आपला हप्ता वाटप होणार आहे. तर अपात्र ज्या महिला आहेत त्यांना का पैसे येणार नाही, तर त्यांच्या घरचे टॅक्स भरतात किंवा त्या काही टॅक्स भरत असेल, त्या गव्हर्नमेंट सर्व्हिसला असतील, त्यांच्याकडे 4 व्हीलर गाडी असेल, तर अशा काही अटी त्रुटी आहेत ते सरकारने ठेवलेल्या आहेत. त्याच्यामुळे आपल्याला कसं आहे माहिती का, त्याच्यामुळे आपल्याला जो हप्ता आहे ना तो आपल्याला मिळणार नाही. कारण ही जी योजना आहे ना ही सरळ सरळ गोर गरीब जनतेसाठी योजना आहे. ती आपल्यासारख्या लोकांसाठी, अपात्र महिलांसाठी, ज्यांच्याकडे सर्व्हिसला आहे, जे लोक ऑलरेडी टॅक्स भरतोय, म्हणजे सरकार आपल्याला जेवढा हप्ता देत नाही त्याच्यापेक्षा तर जास्त आपण टॅक्स भरतोय, त्यामुळे आपल्याला हप्ता यायचं काही कारणच नाही आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सांगत आहे मी की अपात्र महिला ज्या आहेत त्या स्वतःहून हप्ता म्हणजे त्यांचं नाव काढून घेत आहेत. बऱ्याच महिलांनी का नाव त्यांचं कट केलेलं आहे. त्यांनी पडताळणी सरळ सांगितले आहे की आम्ही अपात्र आहोत बाबा, आम्हाला हप्ता नको. बऱ्याच स्वतःहून 5 लाख महिलांनी स्वतःहून हप्ता हा जो आहे ना तो सोडून दिलेला आहे, कारण नको आपल्याला आपल्या घरचे कामाला आहे किंवा आपण विनाकारण हप्ता घ्यायला नको. कारण सुरुवातीला असं काही सांगितलेलं नव्हतं, सुरुवातीला एवढी माहिती नव्हती का अपात्र कोण आहे पात्र कोण आहे ही माहिती नव्हती. त्याच्यामुळं सरसगट महिलांनी फॉर्म भरले. त्यांची पण काही चूक नाही बिचाऱ्यांची, कोणाची काही चूक नाही, त्यांनी सरसगट फॉर्म भरले, मग त्यांची काय चूक आहे. मग आता ठीक आहे, तुम्ही अपात्र म्हणताय तर ठीक आहे, पण पैसे परत घेणार नाही सरकार, एवढं पण सरकारने आपल्याला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे काळजी आणि चिंता अजिबात करायची नाही आहे. आणि हप्ता जो आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तुम्ही आता हप्ते घेतात, आता 7 हप्ते घेतले तुम्ही आत्तापर्यंत, मग हा हप्ता कधी येतो, 15 तारखेनंतरच येतो, एवढं लक्षात ठेवायचं. 15 तारखेनंतरच आपल्याला हप्ता येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवलं का नक्कीच तुम्हाला. पण एवढं आहे का सरकार जे आहे ते म्हणजे 10-10 12-12 जिल्हे असं पकडून पकडून ते पैसे सोडतात, कारण शेवटी एका खट्टी ते सगळ्या जिल्ह्यांमध्ये पैसे सोडत नाही. म्हणजे आजच सगळेच्या 36च्या 36 जिल्ह्यांमध्ये पैसे सोडले किंवा सगळ्या जिल्ह्यांमध्ये पैसे सोडले असं करत नाही. आज 10 जिल्हे तर उद्या 12 जिल्हे तर परवा 15 जिल्हे असे वाटप करत असतात.
आत्तापर्यंत बऱ्याच लाडक्या बहिणींना पात्र असून देखील पैसे आलेले नाही आहे. घाबरून जाऊ नका तुम्ही, चौकशीला जरी कोणी आलं तरी घाबरू नका, कारण पात्र असून देखील तुमचा हप्ताच आलेला नाही, कारण तुमचं जे आधार कार्ड आहे ते eKYC केलेलं नाही आहे, रेशन कार्ड जे आहे ते eKYC केलेलं नाही आहे, तुमचा फोन नंबर जो आहे तो अपडेट केलेला नाही आहे तुम्ही, त्याच्यामुळे तुम्हाला मॅसेज येत नाही, तुमच्या बँक खात्यावर पैसे येत नाही. जर अशी समस्या तुमची जर असेल, एक रुपया देखील जर तुम्हाला खात्यावर येत नसेल तर मी सांगते तेवढं काम करा, फक्त 100% तुमच्या खात्यावर पैसे जमा होतील. काय करायचं आहे, पोस्टामध्ये सरळ सरळ एक खातं उघडून घ्या. 100-150 रुपये तुम्हाला लागतील पोस्टात खातं उघडण्यासाठी, पण तुम्ही पोस्टात खातं उघडलं ना, आज समजा उघडलं तर लाडक्या बहिणीच्या ह्या महिन्याचे पैसे तुमचे कुठंच जाणार नाही, प्लस तुम्हाला गेलेल्या महिन्यांचे सुद्धा पैसे तुमच्या खात्यावर 100% जमा होणार आहे. मग आता बघा, तुम्हाला पोस्टात तुम्हाला जर आत्तापर्यंत पात्र असून देखील तुमच्याकडे जर पैसेच आले नसतील तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही खोला ना पोस्टामध्ये एक खातं खोलून घ्या आणि मग त्याच्यावर तुमचे सगळेचे सगळे पैसे येतील. तुम्ही कशाला वाया घालवतात तुमचे पैसे? तुम्ही पात्र असून, तुम्ही गोरगरीब असून तुम्ही पैसे, तुम्ही हा तुमचा हक्क आहे, हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही ते पैसे मिळवा. तुम्ही, माझं एवढंच म्हणणं आहे का तुम्ही खातं खोला. जर बँकेत पैसे येत नसतील, तुम्हाला कुठलाही मेसेज येत नसेल तर सरळ जाऊन तुम्ही फॉर्म भरलेला आहे लाडकी बहिणीचा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित केलेल्या आहे, पोस्टात सरळ खातं खोलून द्या आणि मोकळ्या व्हा, तुम्हाला नक्कीच पैसे तुमच्या खात्यावर येणार आहे. तर तुम्हाला सांगते, आज आणि उद्या 10 जिल्ह्यांचे पैसे जे येणार आहे खात्यावर येणार आहे. बीड आहे, परभणी आहे, नाशिक आहे, नांदेड आहे, जळगाव, धुळे, लातूर, पुणे, रत्नागिरी, वर्धा ही जी आहे 10 जिल्हे, या 10 जिल्ह्यामध्ये आज पैसे वाटप होणार आहे. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशाच एका नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.